नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूयात. तर पहिली बाजार समिती सावनेर, आवक आलेली 4300 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 7200 रुपये, कमाल दर भेटला आहे 7200 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे राळेगाव, आवक आलेली 12,000 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7000 रुपये, कमाल दर भेटले आहे 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मारेगाव, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 5716 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7172 रुपये, कमाल दर भेटले आहे 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7271 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 2686 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7150 रुपये, कमाल दर भेटले आहे 7250 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटंजी, जात आहे LRA मध्यम स्टेपल, आवक आलेली 2700 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6900 रुपये, कमाल दर भेटले आहे 7205 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली 823 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7331 रुपये, कमाल दर भेटले आहे 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7433 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावहून, जात आहे लोकल, आवक आलेली 1207 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7396 रुपये, कमाल दर भेटले आहे 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7408 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली 600 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6800 रुपये, कमाल दर भेटले आहे 7150 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती बार्शी टाकळी, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 9000 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7421 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7421 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुलगाव, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 3050 क्विंटलची, किमान दर भेटले 6975 रुपये, कमाल दर भेटले 7361 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.